जगातील सर्वात अनिश्चित आणि वादग्रस्त भरती म्हणजे आपली महाराष्ट्राची शिक्षक भरती. अरे तुम्ही काय लावलं, विद्यार्थ्यांनी किती मनस्ताप सहन करावा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahesh Chirde Sir या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, तर आज दुपारीच सी टी ई टी म्हणजे सेंट्रल टी ई टीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. आपल्या सर्वांना ही गोष्ट माहितीच आहे. बऱ्याच जणांनी <clears throat> notification पूर्ण वाचलंसुद्धा असेल आणि एक्झाम डेट वगैरे सर्व माहीत करून घेतलेली असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण नोटिफिकेशन तर बघणारच आहोत, पण आपण तुलना करणार आहोत सी टी ई टी आणि आपले महा टी ई टीची. आपल्या सर्वांना माहिती आहे महा टी ई टीचं नोटिफिकेशनसुद्धा आलेलं आहे आणि तीस सप्टेंबर ही लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. पण कोणती परीक्षा द्यावी, सी टी ई टी द्यावी की महा टी ई टी द्यावी, दोनपैकी कोणती परीक्षा सोपी असते, कोणती परीक्षा देणे फायदेशीर असेल किंवा महा टी ई टी जर दिली नाही तर काही नुकसान होऊ शकेल का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपण जर महा टी ई टी दोन हजार चोवीसची तयारी करणार असाल तर आपल्या चॅनलवर मी फ्री व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली आहे. गणित, विज्ञान आणि मानसशास्त्र या विषयाचे व्हिडिओ तुम्हाला बिलकुल फ्रीमध्ये मिळतील. जे टॉपिक पेपरमध्ये येतात त्याच टॉपिकवर आपण चर्चा करू, त्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला <clears throat> म्हणजे जे कंटेंट आपल्याला युजफुल आहे पेपरसाठी तोच तुम्हाला मी देणार आहोत. आणि तुम्हाला गॅरंटी देतो, जर व्हिडिओ तुम्ही चांगल्या प्रकारे पाहिले आणि प्रॅक्टिस केली, पी डी एफ नोट्ससुद्धा मी तुम्हाला देणार आहोत. मी सांगतो, अशी जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्ही टी ई टी पेपरमध्ये शंभर टक्के पास होणार आणि नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवणार याची मला खात्री आहे. तर आपण जर महा टी ई टीची तयारी करणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजेच जसे मी व्हिडिओ टाकणार लगेच आपल्याला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर चला मित्रांनो, सुरू करू आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज सी टी ई टीचं नोटिफिकेशन सी बी एस ईद्वारे प्रकाशित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये फॉर्म फिलअप डेट आपल्याला दिलेली आहे सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर, म्हणजे जवळपास एक महिना तुम्हाला फॉर्म फिलिंगसाठी यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर एक्झाम डेट, एक्झाम डेट आहे एक डिसेंबर दोन हजार चोवीस. एक डिसेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. त्यानंतर पेपर वन आणि पेपर टू, तर पेपर टूची वेळ राहील साडेनऊ ते बारापर्यंत आणि पेपर वनची वेळ राहील अडीच ते पाचपर्यंत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यामध्ये डी एड आणि Bed appear students form भरू शकतात का? तर यस, यामध्ये डी एड आणि Bed appear students form भरू शकतात. अपियर म्हणजे याचा अर्थ बऱ्याच जणांना असा वाटतो की अपियर म्हणजेच म्हणजे बऱ्याच जणांना अपियर या शब्दाबद्दल कन्फ्युजन आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे डी एड आणि बी एड हे दोन्ही कोर्स दोन दोन वर्षाचे आहे. म्हणजे तुम्ही जर फर्स्ट इयरला असाल <clears throat> तर तुम्ही अपियर म्हणू शकत नाही.
जर तुम्ही सेकंड इयरला असाल तरच तुम्ही त्याला फायनल इयर म्हणजे appear म्हणू शकता. म्हणजे तुम्ही फायनल इयरला जर असाल तर appear आपण त्याला म्हणू शकतो. तर सी टी ई टीमध्ये अशी एक सुविधा दिलेली आहे की तुम्ही डी एड किंवा बी एडच्या फर्स्ट इयरला जरी असाल तर तुम्ही सी टी ई टीचा फॉर्म भरू शकता. म्हणजे तुम्ही इथं फायनल इयरलाच असले पाहिजे असे काही कंडिशन नाही आहे. म्हणजे तुम्ही इथं appear स्टुडंटसुद्धा फॉर्म भरू शकतात आणि ज्यांनी आत्ताच नुकतीच ॲडमिशन घेतलेली आहे, ज्यांनी नुकतीच ॲडमिशन घेतलेली आहे, कशाला ॲडमिशन घेतलेली आहे, डी एडला किंवा बी एडला, ते विद्यार्थीसुद्धा फॉर्म भरू शकतात सी टी ई टीसाठी. पण महा टी ई टीबद्दल बोलायचं झालं, जे आपलं दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आलेलं आहे महा टी ई टीमध्ये, त्यामध्ये बघा मित्रांनो काय दिलेलं आहे. महा टी ई टी दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आपल्या सर्वांना माहितीच आहे, आलेलं आहे. फॉर्म फिलअप डेट तीस सप्टेंबरपर्यंत दिलेली आहे. तीस सप्टेंबर ही लास्ट डेट आहे फॉर्म फिल करण्याची. त्यानंतर एक्झाम डेट सर्वांना माहीत आहे, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही एक्झाम डेट आहे. पेपर वन सकाळी आणि पेपर टू दुपारी असं असणार. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, ज्याबद्दल खूप वाद सुरू सुरू आहे सध्या, D Ed B Ed appear students ही एक्झाम देऊ शकतात का? अपियरचा अर्थ होणार फायनल इयरला, तर जे फायनल इयरला आहे ते एक्झाम देऊ शकतात, ऑब्वियसली देऊ शकतात, नो प्रॉब्लेम त्यामध्ये. पण साईटमध्ये थोडा प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर समजा साईटवर गेले फॉर्म भरायला, तर तुम्ही जर सिलेक्ट केलं appear, डी एड किंवा Bed appear, तर तिथं विचारतात मार्क्स किती आहे तुम्हाला, तर विचार पासिंग मार्क्स किती आहे, तर तिथे पासिंग मार्क्स विचारतात मित्रांनो. तर आता तुम्हीच मला सांगा, तुमचं जर डी एड किंवा बी एड कम्प्लीटच नाही तर पासिंग मार्क्स तुम्ही कसे टाकणार? आणि त्यामध्ये सुद्धा <clears throat> समजा आपण पासिंग मार्क टाकूनही दिले काहीतरी, तरी त्यामध्ये साईट पुढे जाणार नाही, कारण त्यामध्ये appear तुम्ही appear आहे त्यामुळे तुम्ही पासिंग मार्क टाकू शकत नाही, असा काहीतरी गोंधळ होत आहे. म्हणजे ज्यांचं डी एड किंवा Bed कंप्लीट झालेलं आहे पूर्ण आणि जे पूर्णपणे माहिती भरू शकतात सध्या तेच फॉर्म भरा आणि तेच फॉर्म भरू शकतात. आणि ज्यांचं डी एड किंवा Bed कंप्लीट व्हायचं आहे त्यांच्यासाठी साईटमध्ये थोडंफार चेंजेस होऊन एक दोन दिवसात येण्याची शक्यता आहे. म्हणजे appear स्टुडंटसुद्धा फॉर्म भरू शकतील. तर सध्या फॉर्म भरू नका, महा टी ई टीचा फॉर्म सध्या भरू नका, एक दोन दिवस थांबा. तर साईटमध्ये काही चेंजेस झाले, काही अपडेट झाले तर लगेच मी तुम्हाला कळवतो, तसे तुम्हाला माहीत होईलच. आणि तेव्हा फॉर्म भरा, सर्व कन्फर्म करून फॉर्म भरा मित्रांनो. कारण तुम्ही जर काही माहिती भरसाल आणि महा टी ई टीचा पेपर देसाल आणि तुम्ही जर टी ई टी पास झाले आणि पुढे शिक्षक भरती दिली आणि त्यामध्ये जर काही असं म्हणजे मिसमॅच झालं तर तुम्ही शिक्षक भरतीमधून अपात्र व्हाल, बाहेर व्हाल मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे पूर्ण खात्री केल्याशिवाय फॉर्म भरू नका. <clears throat> तर ही एक छोटीशी अपडेट तुम्हाला सांगायची होती.
की महा टी ई टीच्या फॉर्म भरताना काय गोंधळ चालू आहे आणि एक दुसरं महत्त्वाचं C T E T notification आलेलं आहे, याबद्दल आपण बोललेलोच आहोत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, एक बऱ्याच मित्रांना हा प्रश्न पडलेला असेल की महा टी ई टी द्याव की सी टी ई टी द्याव. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सी टी ई टी परीक्षा ही महा टी ई टीपेक्षा तुलनेत थोडी सोपी असते, माना की न माना पण थोडी सोपी असते महा टी ई टीपेक्षा, कारण सी टी ई टीमध्ये सिलेबस ठरलेला आहे, त्यावरच प्रश्न विचारतात. महा टी ई टीमध्ये सुद्धा सिलेबस ठरलेला आहे, पण प्रश्नांची काठिण्य पातळी लेवल जी आहे ती थोडी जास्त असते, काही काही प्रश्न बाहेरचे सुद्धा येतात. तर अशा प्रकारे सी टी ई टी थोडी सोपी परीक्षा आहे. पण मित्रांनो, आपले हे सरकार अजब गजब सरकार आहे. आपल्याला माहीत आहे शिक्षक भरती ही सगळ्यात वादग्रस्त भरती आहे, त्यामुळे कधी कोणता नियम निघेल, कधी कोणता जी आर निघेल याची आप गॅरंटी आपण देऊ शकत नाही. जर सरकारने पुढे असा नियम काढला की शिक्षक भरतीसाठी फक्त महा टी ई टीवालेच उमेदवार पात्र आहे, सी टी ई टीवाले उमेदवार अर्ज करू शकणार नाही, तर तुम्ही काय कराल? खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सी टी ई टीची तयारी करा आणि महा टी ई टीची तयारी करा, दोन्ही परीक्षेत पास होण्याचा चांगल्या मार्कांनी प्रयत्न करा. ठीक आहे, तर माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत आणि अभ्यास करत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला टी ई टीसाठी, महा टी ई टीसाठी मार्गदर्शन करणारच आहे. मी तुमच्यासोबत आहे, टेन्शन घेऊ नका त्याचं, आणि आपले व्हिडिओज रेग्युलरली पाहत राहा. ठीक आहे, तर मित्रांनो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye and take care.